व्हिज्युअल्स नाही. सर, काय नेमका प्रकार आहे? बीड जिल्ह्यातून एक आरोपीला आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यानं एअरटेलच्या बॅटऱ्या ज्या आहेत ते चोरल्याचं टॉवरवरच्या आणि तो पेशाने इंजिनियरचा त्याला अभ्यास आहे. काय एकूण सगळं प्रकरण आहे?
विषय असा आहे, साधारणतः एक 2-3 दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. जे एअरटेल इंटरनेट सेवा पुरविणारी एक कंपनी आहे, त्या कंपनीला वेगवेगळ्या भागातील जनतेकडून काही कॉल्स गेलेत की त्यांच्या घरची जी इंटरनेट सेवा आहे ती बंद पडलेली आहे. आणि मग ती बंद पडलेली माहिती मिळाल्याच्या नंतर एअरटेलचे रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत त्यांनी कशामुळे ही सेवा बंद पडलेली आहे हे पाहण्यासाठी त्या ठिकाणी निरीक्षण केलं असता त्यांच्या अशा निदर्शनास आले की ही इंटरनेटची सेवा पुरवण्यासाठी ज्या डिस्क बसविण्यात येतात टॉवरवर, त्या डिस्क चोरीला गेलेल्या आहेत. आणि मग त्यांनी ती माहिती आमच्याकडे दिली. आमच्याकडे दिल्याच्या नंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ज्या ज्या ठिकाणी चोरी झाली होती त्या ठिकाणचं त्यांनी निरीक्षण केलं. तंत्रज्ञानाचा वापर करून जी माहिती उपलब्ध होऊ शकते ती मिळवल्याच्या नंतर आणि त्याचं विश्लेषण केल्याच्या नंतर एकच व्यक्तीने 4 ठिकाणी चोरी केल्याचे या ठिकाणी निदर्शनास आले. मग त्याच्यानंतर त्याच्याबद्दल सखोल पुन्हा विचारपूस केली असता असं निदर्शनास आलं की एक व्यक्ती अंबाजोगाई येथील राहणारा, अंबाजोगाई बीड जिल्ह्यातील हा एअरटेल या ह्याच्यामध्ये कंपनीत काम करत होता त्या डिस्क बसवण्याचं. कारण की ज्या पद्धतीने ही चोरी करण्यात आली होती तो निश्चितच एखाद्या नॉलेज असणाऱ्या व्यक्तीने केलेलं असल्याचं दिसून येत होतं बघता क्षणीच. मग विचारपूस केल्याच्यानंतर असं निदर्शनास आलं की एअरटेल कंपनीमध्येच एक व्यक्ती राजेश भीमराव नावाचा व्यक्ती हा कार्यरत होता असे हे लक्षात आलं. लक्षात आल्याच्या नंतर आणि तो अंबाजोगाईचा होता. मग त्या ठिकाणी जाऊन आम्ही चौकशी केली. त्याला ताब्यात घेऊन जेव्हा चौकशी केल्याच्यानंतर त्याने चारही ठिकाणच्या गुन्ह्याच्या चोरी केल्याबद्दल त्याने कबुली दिली आणि तो मुद्देमाल देखील काढून दिलेला आहे. हा मुलगा या कंपनीत यापूर्वी कार्यरत होता.
तो पेशाने इंजिनियर आहे असं समजतो. इंजिनिअरिंगचा अभ्यास असल्यामुळे त्याला या चोऱ्या केल्या. त्याला पैशाची निव्वळ गरज होती.
बरोबर आहे, तो तंत्रज्ञानाचं त्याला चांगलं नॉलेज होतं आणि त्याच्याकडे डिप्लोमा देखील होता.
त्यांना ते पैशाची गरजेतून केलेलं आहे.
हो, बरोबर आहे. पैशाच्या गरजेतून त्यांनी ही चोरी केल्याची सांगितलेली आहे त्याच्या जबाबात.